नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणी घटनेसंदर्भात बोदवड येथे भव्य मोर्चा आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी बोदवड येथे परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याप्रकरणी व सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या मृत्यू प्रकरणी या मोर्चाचे आयोजन भीमसैनिक व सर्व समाज बांधव यांनी केले होते. सर्व गटतट एकत्र येऊन हा मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घोषणांनी परिसर पूर्ण दणाणून गेला होता. मोर्चामधील प्रमुख मागण्या अशा होत्या की ज्या समाजकंटकाने परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली त्याला कठोर शिक्षा व्हावी व सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या मृत्यू प्रकरणी जे पोलीस कर्मचारी दोषी असतील त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी. परभणी येथे कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पकडलेल्या भीमसैनिकांवर दाखल झालेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे या मागण्यांचे निवेदन बोदवड तहसीलदार यांना देण्यात आले. सदर निवेदनावर अमोल तायडे, सुरेश तायडे, युवराज तायडे, राजू शेजोळ, सदानंद वाघ, नितीन सुरवाडे, अनिल सुरवाडे, सुपडा निकम, महासेन सुरडकर, सनी तायडे, सुभाष इंगळे, आबा पाटील यांच्या सह्या आहेत. तसेच मोर्चामध्ये सहभागी संजय तायडे, उपेंद्र इंगळे सह असंख्य कार्यकर्ते तसेच मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात तालुक्यातील व परिसरातील भीम सैनिक व महिला महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. सदर मोर्चा शांततेत पार पडला. जीएस नाईन न्यूज साठी नितीन सुरवाडे, जळगाव.
अन्यायासाठी हे सरकार पुढे धावतंय. या सरकारचा आमच्या
तर्फे विषय असा आहे की M C R M C R हा मॅजेस्टिक कस्टडी असतो, त्यात फक्त चौकशीचे विषय मांडले जातात, परंतु मॅजेस्टिक कस्टडीमध्ये एखादी बौद्ध आणि बौद्ध हा भारतीय संविधानाचा अपमान झाला म्हणून रस्त्यावर उतरून उतरत असेल आणि एम सी आरमध्ये त्याला जर मारून टाकण्यात येत असेल तर अशा पोलीस प्रशासनाचा आणि या शासनाचा आम्ही सर्वप्रथम बौद्ध अनुयायी म्हणून इथे निषेध व्यक्त करतो.
परभणी प्रकरणामध्ये एवढंच सांगणार आहे, आमच्या आया बहिणीवर आणि आमच्या भावांवर हा अत्याचार पोलिसांनी केलेला आहे. हे कॉम्बिंग ऑपरेशन त्यांनी चालू केलेलं आहे, तात्काळ त्यांनी थांबवावं, नाहीतर आमच्या आया बहिणीचा हा बदला घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे एवढं या सरकारने लक्षात घ्यायला पाहिजे. आणि पोलीस प्रशासनाने हे जे आपलं वक्तव्य त्या ठिकाणी दाखवलेलं आहे, त्यांचा माज उतरवण्यासाठी आमच्यामध्ये तेवढी ताकद आहे, पण आम्ही त्यांच्या वर्दीचा मान राखून आज आम्ही त्यांना काही बोललो नाहीये. पण या सरकारने या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करत आहे की त्यांना कुठल्याही प्रकारचं हे प्रकरण थांबवलेलं नाहीये. आज आमच्या आया बहिणी या इस्पितळामध्ये भरती आहेत. काय आज साहेबांना जर एकदा आदेश दिला ना तर हे छप्पनचे मारलेले आहेत भीमा कोरेगावमध्ये. आता छप्पनचे आम्ही दुप्पट करून घरात घुसून घुसून त्यांच्यावर हा मार करणार आहे. एवढंच बोलते आणि थांबते. या सरकारचा जाहीर जाहीर निषेध करते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संविधानाची विटंबना करणारा तो एक माथे फिरवून नसताना एक समाजकंटक आहे सोपान दत्तात्रय पवार. त्या ठिकाणी त्यांनी त्या संविधानाची विटंबना केली होती. त्या ठिकाणी भीमसैनिक उपस्थित आहे बोदवड तालुक्यामध्ये. त्या ठिकाणी यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया या संदर्भात.
ज्या आपण बघतो आहेत या शासनाच्या कार्यकाळामध्ये ज्या असे ही पहिली घटना नसून भारतीय संविधानाची विटंबना ही या शासनाच्या कार्यकाळात ही पहिली नाही आहे. ही वारंवार वारंवार फक्त भारतीय संविधानच का टार्गेट केलं जाते हा आमच्या बौद्ध अनुयायांसमोर उभा राहिलेला प्रश्न आहे. सर्वप्रथम आपल्याला एक विनंती आहे की आपण या शासनाच्या समोर विषय मांडला पाहिजे की हे जे विटंबना करता यांना हे सुद्धा ज्यावेळेस कोर्टात जातील हे संविधानाच्या कायद्यानुसारच हे जामीन मागणार आहेत. मग अशा जातीवादी या जातीवादी लोकांच्या मनुस्मृती या मनुवादी लोकांच्या डोक्यातून जोपर्यंत या मनुवादी लोकांना कडक शासन होणार नाही किंवा शासन यांच्यावरती कठोर कारवाई करणार नाही तोपर्यंत संविधानाचा धाक इथे या भारतात राहणार नाही. आपण पाहिलं असेल की दिल्लीला दिल्लीच्या आपल्या संसदेच्या एक किलोमीटर समोर भारतीय संविधान जाळलं जाते. हा आपल्यासाठी शोकांतिकेचा विषय आहे. या नालायकांवर देशद्रोहाचा गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि यांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे असं मी बौद्ध यांच्या वतीने मी अमोल तायडे आपल्या टी व्ही माध्यमातून विनंती करतो की शासनावर या माती फिरूंवरती कडक कारवाई झाली पाहिजे.
आणि त्या ठिकाणी आपला सोमनाथ सूर्यवंशी या पोलिसांनी समजा मारता मारता त्यांचा समजा कोठडीत जीव गेला, त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार भाऊ?
सर्वप्रथम महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, संविधानाचे शिल्पकार महामानव प्रज्ञासूर्य कायदे पंडित तुम्हा आम्हा बहुजनांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, सर्वप्रथम यांना त्रिवार वंदन.
अरे मागे सरका ना, हे भाई रे भाऊ द्या तुम्ही मागे पुढे पुढे चालले का पुढे पुढे पुढे.
आज आपल्या बोदवड तालुक्यामध्ये समाज बांधवाच्या माध्यमातून सोमनाथ सूर्यवंशी यांच्या निषेधार्थ आपण मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. कारण आपला एक धम्मबांधव आपल्यामधून गेलेला आहे. परभणी या ठिकाणी मोर्चाचं काही कारण नसताना त्या ठिकाणी आपल्या धम्मबांधवावर भीमनगरमध्ये पोलिसांनी लाठीचार्ज करून पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी समाजाला वेठीस धरून पोलिसांनी स्वतः गाळा तोडफोड करून आपल्या समाजाला घरात घुसून काढलं आणि मारलं. ही फार सर्वप्रथम मी तिथल्या पोलीस प्रशासनाचे पी एस आयचे त्या ठिकाणी आज निश्चित नोंदतो की आज पोलीस सुरक्षित हा फक्त आमच्यापुरता नाही तर त्यांच्यावर सुद्धा ती वेळ येते. परंतु आमचा समाज असा आहे की पोलिसांना कुठलंही गालबोट लावत नाही, कारण कायदा त्यांच्या हातात आहे.
आहे का या ना तहसीलमध्ये तहसीलमध्ये तहसीलमध्ये
तसाच कायदा आमच्या बी हातात आहे, परंतु बौद्ध समाज कधी कायदा हातात घेत नाही.
तहसील तहसील.
माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की वेळो